आई नऊ महिने नऊ दिवसाने.
आई, माझा जन्म म्हणजे तुझा अपमान नाही, तुझं सामर्थ्य आहे. मी ओझं नाही, तुझी शक्ती आहे. हे आपण जगाला नाही ग पटवून देऊ शकलो. उद्या जेव्हा ठेच लागेल तेव्हा आई ग म्हणत आईची आठवण करायला आईच नसेल. राखी पौर्णिमेला हातावर राखी बांधायला बहीण नसेल. वाईट काळात साथ द्यायला बायको नसेल आणि बाबा म्हणत मिठी मारायला मुलगी नसेल. तेव्हा या समाजाला कळेल की फक्त नवरात्रीत नऊ दिवस दुर्गापूजा होत नाही, स्त्रीचं रक्षण आणि तिचं सन्मान हीच खरी दुर्गापूजा आहे. आपण बिनकाळजाचे आसूर होत गेलो तर आपला विनाश करायला महिषासुरमर्दिनी पुन्हा जन्म घेईल हे नक्की.
माफ करा.